मित्रांनो, जूनच्या पहिल्या आठवड्यातच पेरणीयोग्य पाऊस होणार असं काही हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अशी पोस्ट केलेली आहे आपल्या फेसबुक ग्रुपला देवीदास जयभाय यांनी. हे म्हणतात की काही अभ्यासक सांगतात की जूनच्या पहिल्या आठवड्यातच पेरणीयोग्य पाऊस होणार. दरवर्षी अशा बातम्या येत असतात आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होते. शेतकरी दुबार पेरणीला सामोरे जातो. ठीक आहे, हे काय आहे गणित हे काही मला आजपर्यंत कळलं नाही, परंतु अशा खोट्या बातम्याला तुम्ही बळी पडू नका. I O D is not very positive. ठीक आहे, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आहोत. त्यानंतर पुढची गोष्ट अशी की जूनच्या पहिल्या आठवड्यातच पेरण्या कधी होणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही माझे प्रिव्हियस गेल्या चार पाच वर्षापासून तीन वर्षापासून जर व्हिडिओ पाहत असाल तर आपलं टार्गेट आहे की पेरण्या सक्सेसफुल झाल्या, जास्तीत जास्त प्रयत्न करू की एकाही शेतकऱ्याची पेरणी वाया गेली नाही पाहिजे. ठीक आहे, तर हे जे अशा बातम्या जे येत असताना हे बातम्या मला पाठवा तुम्ही. बघा, देवीदास जयभाई यांनी ही गोष्ट मला सांगितली, यांनी आपल्या प्रकाश कामनकर हवामान अंदाज हे फेसबुक ग्रुपला त्यांनी टाकली, म्हणून मी हे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. अशा भरपूर साऱ्या बातम्या मार्केटला असतात. ठीक आहे, आणि विविध प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी अशा चुकीच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात, तर त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांपर्यंत ते पोहोचवलं पाहिजे आणि तुम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलं पाहिजे की याच्यातलं खरं काय खोटं काय. हवामानाच्या बातम्या माझ्यापर्यंत पोहोचवा, मी तुम्हाला त्यातली सत्यता पडताळून देण्याचं माझं काम आहे आणि हवामान अंदाज सांगणं. त्यानंतर आपल्या पेरण्या योग्य वेळेस झाल्या पाहिजे आणि पेरणीनंतरही व्यवस्थित पाऊस राहिला पाहिजे, जेणेकरून कोणत्याच शेतकऱ्यांच्या पेरण्या वाया जायला नको. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.